City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
गाढ झोपेत असलेल्या आदिवासी परिवाराच्या अंगावर पडली स्लॅब. प्राप्त माहितीनुसार कळमेश्वर तालुक्यातील पारडी देशमुख गावाजवळील खैरी या गावात आदिवासी परिवारावर आज पहाटे तीन ते चार वाजताच्या दरम्यान गाढ झोपेमध्ये असलेले आदिवासी परिवार उमेश रामरावजी सलाम राहणार खैरी यांच्या परिवारावर स्लॅब पडल्याने त्यांची पत्नी, मुलगा, मुलगी किरकोळ जखमी झालेले आहेत. ग्रामपंचायत समिती, जिल्हा परिषद, माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय उपमुख्यमंत्री साहेब यांना एकच विनंती केली आहे की यांचे जे छत पडलेलं आहे त्याकरिता आर्थिक मदत देण्यात यावी, ही नम्र विनंती केलेली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी चंदू मडावी, कळमेश्वर.
हा पूर्ण स्लॅब पडलेला आहे, पूर्ण
आओ सरपंच पहिले येऊ द्या.
हा इथं पण आहे, पूर्णची पूर्ण स्लॅब पडलेली आहे.
आ बाई जरा.
आणि हे बघा, हे सर्वजण या बेडवरती झोपलेले होते, या बेडवरती सर्व झोपलेले होते आणि यांच्या सरळ अंगावरतीच पडली. आणि हे नाही, माझी विनंती माझी विनंती एकच आहे की सरपंच साहेब तसेच सचिव यांच्यासोबत चर्चा करूया थोडी.
ते येऊ दे त्याला पहिले.
आपल्यासोबत सरपंच मॅडम आहे, आदिवासी विकास महामंत्री, जिल्हा महामंत्री प्रशांत भाऊ मडावी यांच्याकडून बी जाणून घेऊया की यांना आर्थिक मदत आणखी आणखी काय होऊ शकते.
बार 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 बार.
तर प्रशांत भाऊ सांगा.
काल रात्रीच्या सुमारास तीन ते चारच्या दरम्यान खैरी पारडी देशमुख तालुका कळमेश्वर या गावामध्ये आणि सहसासहसी जिल्हा परिषद तेलकामठी आणि पंचायत समिती कोवळी हे आता ह्याच कालावधी तीनचे दोन ते तीन महिन्याच्या कालावधी दुसरी घटना आहे. जर ह्या तालुक्यात अशी जर घटना घडत असेल, स्लाब पडलेला आहे, उमेश सलाम आमच्या आदिवासी बांधवाच्या घरात जर अशा घटना होत असेल तर एक शोकांतिक बाब आहे या तालुक्यासाठी. आणि माझ्या या तेलकामठी जिल्हा परिषद सर सर्कल आणि कोवळी पंचायत समिती सर्कलमध्ये जर अशा घटना घडत असेल तर शोकांतिक बाब आहे. म्हणजे पदाधिकाऱ्याचं लक्ष इथे कुठंच नाही. सरकार म्हणजे सरकार म्हणजे ह्या सर्कलमध्ये पदाधिकारी, सभापती, उपसभापती आणि जिल्हा परिषद सदस्य आणि खास करून की जिल्हा परिषद अध्यक्ष हा आदिवासी समाजाचा असून सन्या जर अशा घटना जर घडत असेल तर शोकांतिक बाब आहे. मागे दोन महिन्याच्या कालावधी मागे दोन महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्या बुधला या गावामध्ये अशीच घटना घडली. आता खैरी या गावामध्ये अशी घटना घडत असेल आणि शासन, सरकार, तहसील कुठंच लक्ष देत नाही. कुठं झोपडे प असेल तिकडे लक्ष दिलं पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये अशा घटना घडल्या नाही पाहिजे, याकडे असे लक्ष दिलं पाहिजे. कारण की आता मी पाहिलं असता पूर्ण स्लॅब कोसळलेली आहे आणि पूर्ण परिवार तो झो तिथे झोपून होता.
फक्त त्यांचे ते उमेश सलाम हा थोडाफार कुठंतरी म्हणजे बाहेरकडे गेला असता त्यांच्या लक्षात आलं की आपलं स्लॅब कोसळत आहे. पूर्ण त्यांची आई, त्यांची पत्नी, मुलगा आणि मुलगी मुलगा आणि मुलगी हे झोपत अस झोपून होते आणि त्या पत्नीला मार लागलेला, मुका मार आहे. त्यांच्या मुलांना हे पाहून घ्या, मुलांना सुद्धा या मार लागलेला आहे, त्यांच्या डोक्याला मार आहे. याची सरकारनं किंवा शासनाने याची गंभीर दखल घेतली पाहिजे. जर गंभीर दखल नसेल घेत तर मी जिल्ह्याचा महामंत्री म्हणून प्रशांत मडावी म्हणून आपण उग्र आंदोलन करू आणि त्या त्यांना तात्काळ ग्रामपंचायत, तहसील आणि कलेक्टर, जिल्हाधिकारी साहेबांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि त्यांना तात्काळ मदत दिली पाहिजे, असे मी आपला ह्या.